आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून अभिवादन. नागोठणे रोशन पत्की. सोमवार दिनांक 5 जानेवारी रोजी किशोरशेठ जैन यांच्या राष्ट्रवादी पक्षप्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास नागोठणे येथील डॉ.बाबासाहेब आंबेडकर सभागृहात येऊन अभिवादन केले. यावेळी सन्माननीय अजितदादा पवार यांच्या समवेत रायगडचे लोकप्रिय खासदार सुनीलजी तटकरे हे देखील उपस्थित होते. याप्रसंगी अजितदादा आणि सुनीलजी तटकरे यांना नागोठणे ग्रामपंचायत सदस्य व स्मारक समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश कांबळे यांनी फुलगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते व समाज बांधव तसेच बौद्धजन पंचायत समिती नागोठणे विभागाचे अध्यक्ष शांताराम गायकवाड, दिलीप दाभाडे, विकास जाधव, संजय जाधव, बबन झेंडेसर, संदीप मोहिते, विजय शिर्के, सस्मित शिर्के, गणेश कांबळे, कुणाल गायकवाड, मनीष गायकवाड, मोरेश्वर सगने व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.